शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आज म्हणजे काल दुपारपासून पावसानं चांगली उघडीप द्यायली. आभाट येतं ऊन येतं, आभाट येतं ऊन येतं आणि वारं पण मरणाचं चालू आहे. आता तुम्ही मागा तुम्ही माझ्या पाठीमाग बघू शकता कसं नुसता टाका मागा टाका मागा वावर हलू राहिली पिकं, कारण की तारी तुटायची सुद्धा इतकं वारं सुटेल का तारी सुद्धा आपल्या ताण ताण, एक तर तारी जुन्या आहे आपल्या, काही नव्या तारी नाही. आणि आपल्या या पावसामुळे काय झालं, आपण एक तर पेपर टाकल्या नसल्या कारणानं त्या पावसानं त्या फुले आपल्या तांबाट्याच्या ज्या दांड्या आहे त्या दांडीवर टिपक्याचा करपा येईल. मग त्याच्यासाठी मी स्टेप्टोच्या पुढे आणले, स्टेप्टो सायकलिन या बी स्टेप्टो सायकलिनच्या पुढे आणल्या. आणि आज आमुषा आहे, आज पोळा आहे आपल्याकडं. आता आपल्याकडं पोळा आहे म्हणून आमुष्याचे आळी अंडे घाली ती अंडे फुटा त्या आणि मस्त कुटाने वाढवतो म्हणून आपण ते प्रॉक्लॅम आणले. सुट्ट प्रॉक्लॅम भेटत आमच्या इकडं म्हणून सुट्ट प्रॉक्लॅम आणलं शंभर ग्रॅम. आणि हे बाहेरचं इन्फिटो काय नाही इन्फिटी न्यू इन्फिटी निटो इन्फिटी निटो असं काहीतरी आहे. बरं, याचे मी मागच्या वर्षी मारलं होतं, याचे चांगले रिझल्ट आहे. आपल्याला याची काय मोठी की करायची नाही, पण सांगू राहिलो का लोक काही सांगते नाही भाऊ, लोक काय हिची टेक्नॉलॉजी वापरा आणि अमकीची टेक्नॉलॉजी वापरा, ही आपली काय नाही, ही आपली गावठी शाहरुख खान टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. आपण काय कोणाचं मार्केटिंग करीत नाही, पण आपल्याला रिझल्ट आले म्हणून तुम्हाला सांगू राहिलो. जर आता याचं कार्य असं आहे का हे करपायला आवरीत चांगल्या प्रकारे आणि फळावर जे डाग आहे ते डाग येऊन देत नाही, येल डाग का आणत जाते नाही, त्याला डायरेक्ट प्लास्टिक सर्जरीच करायला लागते. पण फळावर येल डाग शक्यतो जाती नाही, पण गेरव्यासाठी एकदम चांगलं करतं ते. मागच्या वर्षी आमच्या याच्यावर गेरवा आला होता, पाऊस जास्त राहतो आमच्याकडं म्हणून गेरवा आला होता, म्हणून त्या गेरव्यासाठी हे इन्फिटो मारलं होतं, त्याच्या स्टेप्टो टाकले होते. आणि आमुषा आहे म्हणून आज आपण हे घेतलं होतं प्रॉक्लॅम. आता आपल्याला लागत सहाशे लिटर पाणी, म्हणून मी आणलंय दीड लिटर हे स्टेप्टोच्या बारा पुड्या आणि दोनशे ग्रॅम प्रॉक्लॅम हे असं आणलंय. आणि हा एकदम मस्त चिळबळीत हात मारायचा आपल्याला या अडीच बिघ्या वावराला. आलं का लक्षात? आणि आता हे ऊन पडेल, या उन्हानं काय होतंय अजून तर आपल्याला ते हे सोडायचंय आपलं निवळी.
सुपर फॉस्फेट आणि याची निवळी ती मॅग्नेशियम पाच किलो आणि सुपर फॉस्फेटची एक गोणी. आता उन्हानं काय होतं, ऊन आल्यामुळं झाडाला एकदम बरं वाटलं, मग मालही फुगवतो. उन्हानं ऊन पडल्यामुळं मालही फुगल, मालही लवकर पिकल आणि दर्शक बरं आहे बा वातावरण. सारखा पाऊस सारखा पाऊस म्हटलं का पिकं काही चालते नाही, रपा रप कारप्या वाढवतो आणि औषधं आपण मारायला राहते आणि त्याचे काही रिझल्ट भेटत नाही. त्याच्याकरता शेतकरी मित्रांनो, मी आता हा हात मारून नंतर निवळीचा एक व्हिडिओ करणार आहे. निवळी कशी सोडायची आल्हाद. अजूनही हे दोन दिवसापासून भिजतीन, दोन दिवसापासून आम्ही दररोज तिला गचके देऊन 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 हलवायचं काम चालू आहे तिचं. आज काहीच हलवेल नाही, काहीच नाही, एकदम जशी ना तशीच. आता फक्त आल्हाद ते टिपडं उचल, ते नळकुंड उचलायचा फुटबॉल त्याच्यात टाका टाकायचा आणि तिकडं ठॉक ठॉक चालू केलं, गेली एकदाची निवळी. आणि आता ऊन चांगलं पडेल ना, त्याच्यामुळे आणखीनच आपल्याला चांगला रिझल्ट भेटत. या निवळीमध्ये ना तुम्ही तिसरा पण ऍड करू शकता, सुपर फॉस्फेट एक बॅग, म्हणजे हे आपण ऍड करेल सुपर फॉस्फेट एक बॅग, पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि त्याच्यात जर फॉस्फरिक ऍसिड टाकलं तर एकच नंबर आणखी, मग ते विषयच नाही काही. आता या बा कसं आता इतक्यात आबट होतं, आता कारक्यान ऊन आलं. आता या उन्हामुळे ना मी आता पा पटकन पावडर मारून घेतो, नंतर निवळीचा व्हिडिओ करतो. हे दोन्ही व्हिडिओ आजच खापकन लोटून देतो युट्यूबला, तुम्ही पाहून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचे हायगे करू नका. बाकीच्या भांगाराच्या अंग राहिला करी त्या सबस्क्राईब. आणि मी काय केलं, मी तर चांगलंच सांगतो ना, वाईट काय सांगितलंय. त्याच्याकरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय जरांगे पाटलांना च्या आंदोलनामध्ये आपण मराठे जायला लागणारच आहे. आलं का लक्षात? शेवटी जय शंभूराजे.